पाण्याअभावी पंचेचाळीस ते पन्नास एकरमधील पीक करपलंय. शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावलाय. शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी आता केली जाते. गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामानंतर रब्बी हंगामात धानाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. गोंदियाच्या गोरेगाव तालुक्यातही रब्बी धानाची दहा हजार हेक्टरवर लागवड करण्यात आली आहे. रब्बी हंगामातील रोवणी आटोपली असून धानाला पाण्याची गरज आहे. ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय ते कृषी पंपाद्वारे पाणी करून पीक घेतात, पण कृषी पंपाला अखंडित वीज पुरवठा होत नाही. त्यात कधी ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड तर कधी कमी विद्युत दाबानं वीज पुरवठा होत असल्यानं शेतीला सिंचन करणं कठीण झालंय.
चौदा फरवरीला गेलो होतो मी अगोदर, ट्रान्सफर जळलं होतं तर तर सरांनी म्हटलं की ठीक आहे, दोन दिवसामध्ये येईल, तर घाबरू नको तू, आता येईल येईल. पण आलेली नाही काही, पण शेती ते डी पी आलेली नाही. मग म्हणलो आणखी फोन केलो मी चव्हाण साहेबला, म्हणलो चव्हाणजी डी पी केव्हा येणार आहे? तर येणार आहे म्हणतात ते. तर म्हणलो आता केव्हा येईल, पण ते आली पण नाही. मग आली ते अर्ध्या दिवस आली, म्हणजे एकाच गटात आली ते डी पी ते, मग ते जळली ते.
सरकारकडून एक अपेक्षा अस असते आमच्या या स्थानिक जे आमचे जिल्हा परिषद प्रतिनिधी प्रतिनिधी आहेत आणि पंचायत समिती प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्याकडेही गेल्यानंतर आमची काही तक्रार सुनावणी होत नाही, फक्त फोनवर बोलतात आणि यानंतर ते टाळून देतात. यासाठी सरकारला सुद्धा आणि आमच्या एम शासकीय डिपार्टमेंटला सुद्धा विनंती आहे की त्यांनी आम्हाला आमच्या या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावं ही आमच्याकडून विनंती आहे.
काल दिल्ली मोगामध्ये जे शेतकऱ्यांनी जे प्रॉब्लेम आहे ते ट्रान्सफॉर्मर त्यांचं कालच शंभर के व्हीचा ट्रान्सफॉर्मर बघितलं, त्यांचं रिप्लेस करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आज त्यांना सप्लाय सोडलेला आहे. त्यांचा त्यांना सुव्यवस्थित बारा तास मिळण्याकरता महावितरण कटिबद्ध आहे.